नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आपण गुरुवारी काय उपाय करायचे यामुळे आपल्या घराची आर्थिक भरभराट होते, यासाठी आपण जे उपाय करणार आहोत ते श्रद्धेने आणि मनातून करायचे आहेत. तर कोणते उपाय करायचे हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि उद्या गुरुवार आहे तर तुम्ही उद्यापासून सुद्धा हे उपाय करू शकता, जेणेकरून माता लक्ष्मीचे आपल्या घरामध्ये आगमन होईल आणि आपल्या घराचे रात्रंदिवस प्रगती होत जाईल. तर कोणते उपाय करायचे? माता लक्ष्मी देवीला प्रसन्न करण्यासाठी लोक अनेक प्रकारच्या पूजा आणि उपासना करतात. सकाळ संध्याकाळ दिवे लावण्यापासून अन्नदानही करतात, जेणेकरून देवीचा आशीर्वाद तुमच्यावर राहील आणि त्यांना आयुष्यात कोणत्याही प्रकारच्या समस्या येऊ नयेत. आपण सर्वजण ही देवीची आराधना आणि पूजा केल्याने ती आपल्यावर प्रसन्न होते. तुम्ही पूजा करत असता देवी तुमच्या घरात वास करते, मग ते प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष. जेव्हा तुम्ही घरात राहता तेव्हा तुम्हाला नक्कीच जाणवते. काही वेळा तुम्ही तिला पाहण्यासाठी सक्षम देखील असाल. अनेक वेळा असे घडते की देवी तुमच्या घरात वास करते, पण तुमचाच काही चुकामुळे, तुमच्या काही वाईट कर्मामुळे ती परत जाते. कारण त्यावेळी अनेकदा लोक चूक करतात, लक्ष्मीचा आदर करत नाहीत की आणि असे अनेक लोक आहेत ज्यांच्या घरी लक्ष्मी देवी राहते त्यांच्या घरी कशाचीच कमी नसते, धन दौलत जमीन जुमला, पण त्यांना त्यांची जाणीव होत नसेल आणि ते स्वतः तिचा अपमान करून तिला परत पाठवत असतात. असो, गुरुवारच्या दिवशी कोणते उपाय केले केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि अखंड आपल्या घरी वास करते. हा गुरुवारचा दिवस भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा अत्यंत प्रिय दिवस आहे. लक्ष्मीची पूजा केल्यास सुख समृद्धी प्राप्त होते आणि सर्व प्रकारचे अडथळे दूर होतात. ज्योतिषशास्त्रामध्ये लक्ष्मी देवीला सहज प्रसन्न करण्यासाठी काही उपाय सांगण्यात आले आहेत. हे उपाय केल्याने लक्ष्मी माता घरी नांदते आणि यासाठी तुम्हाला काही सोपे उपाय करावे लागतील. गुरुवारच्या दिवशी मनोभावे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा करावी. त्यासाठी बुधवारीच पूर्ण घर स्वच्छ करून हळद, खडे मीठ, थोडेसे गोमूत्र टाकून फरशी पुसून घ्यावी. गुरुवारच्या दिवशी मात्र फरशी पुसू नये, फक्त झाडूच मारावा. गुरुवारच्या दिवशी फरशी पुस पुसण्याला फक्त सक्त मनाई केली आहे आणि जर काही कारणास्तव फरशी पुसावी लागलीच तर त्याच्यामध्ये मीठ अजिबात घालू नये. लक्ष्मी देवीला प्रसन्न करण्यासाठी प्रथम लक्ष्मीची पूजा करावी आणि त्यानंतर लक्ष्मी स्तोत्र, श्रीसूक्त किंवा कनकधारा स्तोत्राचं पठण करावं. धनसंचय करण्यासाठी लक्ष्मीच्या चमत्कारिक पठणामुळे चांगले लाभ मिळतात. पैशाच्या कमतरतेवर माता लक मात करण्यासाठी हा सर्वात शक्तिशाली उपाय मानला जातो.
यासोबतच लक्ष्मी मातेचे आशीर्वाद प्राप्त होते आणि जीवनात समृद्धी प्राप्त होते अशी मान्यता आहे. तसेच गुरुवारच्या दिवशी केस कापू नयेत. तसेच गुरुवारच्या दिवशी केस कापू नयेत, नख कापू नयेत, कोणाचा अपमान करू नये, कोणाला कटू वचनाने दुखवू नये, घरातील लक्ष्मी रूपी स्त्रीचा अपमान करू नये. गुरुवारी ब्रह्ममुहूर्तावर उठून नित्य कार्य आटपून घर स्वच्छ करावे. उंबरठ्यावर हळदीचे लेपन करून भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा करावी. यामुळे आपल्या घराची भरभराट नक्की होते. गुरुवारच्या दिवशी स्नान करून एक हळकुंड पिवळ्या रंगाचे रुमालामध्ये ठेवा. हळदीने रंगवलेले तांदूळ, नारळ आणि एक सुपारी त्याच रुमालामध्ये ठेवा. हळदीने रंगवलेले एक रुपया त्यामध्ये ठेवून त्याची पूजा करा. या उपायाने धनधान्यामध्ये वाढ होते. धनप्राप्तीसाठी रोज देवी लक्ष्मीची पूजा करायला लक्ष्मीला एक लवंग अर्पण करा, त्यामुळे लक्ष्मी प्रसन्न होते. कवड्या शुद्ध केशरमध्ये रंगवून पिवळ्या कपड्यात बांधा आणि पैसे ठेवण्याच्या जागेवर ते ठेवा. त्यामुळे घरात धन येत राहते, धनाची कमी राहत नाही. रात्री दहा नंतर सर्व कामे संपवून उत्तर दिशेला तोंड करून पिवळ्या रंगाच्या आसनावर बसावं. समोर त्याला जे नऊ दिवे लावावे. हे दिवे पूजा करताना विझले नाही पाहिजेत. लाल रंगाचे तांदूळ घ्या, त्यावर श्रीयंत्र ठेवा आणि त्याची पूजा करा. हा उपाय पौर्णिमेला केल्याने धनलाभ होतो. प्रत्येक अमावस्याला संपूर्ण घर स्वच्छ करावे आणि आंघोळ वगैरे केल्यानंतर घरातील देव्हाऱ्यात धूप अगरबत्ती लावावी. या उपाय केल्याने घरामध्ये बरकत येईल. सुख समृद्धीसाठी गुरुवारी लक्ष्मी देवीच्या पूजेमध्ये कमळ किंवा गुलाबाचे फूल अर्पण करावे. ही फुले लक्ष्मीला खूप प्रिय आहेत आणि लक्ष्मी स्वतः कमळाच्या फुलावर विराजमान आहे. गुरुवारी लक्ष्मीची पूजा करताना हातात कमळ किंवा गुलाबाचे फूल ठेवा आणि लक्ष्मीच्या चरणी अर्पण करा. असे केल्याने घरात सुख समृद्धी नांदेल आणि प्रगतीचा मार्ग सुखकर होतो अशी मान्यता आहे. लक्ष्मीची पूजा करताना हे लक्षात ठेवा की प्रथम तुम्ही चार कापूर आणि दोन लवंग घ्या. यानंतर चारही कापूर जाळून त्यावर लवंग टाकून माता लक्ष्मीची आरती करावी. असे केल्याने लक्ष्मी कृपा प्राप्त होते आणि घरातील नकारात्मक शक्ती नष्ट होतात. लक्ष्मी देवीला प्रसन्न करण्याचा हा सर्वात सोपा उपाय आहे असे सांगितले जाते.
लक्ष्मी देवीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी लक्ष्मीची पूजा करताना सौभाग्याच्या वस्तू सोबत ठेवाव्यात आणि मग ते विवाहित महिलांनी महिलांना द्यावे. असे केल्याने सौभाग्य आणि आरोग्य लाभते असे मानले जाते. तसेच घरात कधीही आर्थिक आणि अन्नाची कमतरता भासत नाही. जर तुम्हाला तुमचे घर पैसे आणि धनधान्याचे परिपूर्ण असावे असे वाटत असेल तर चांदी किंवा सोन्यापासून बनवलेले श्रीयंत्र स्थापित करा. घराच्या ईशान्य कोपऱ्यात बसवा आणि दररोज त्याची पूजा करा. हा उपाय केल्याने पैशाचा मार्ग मोकळा होईल. लाख प्रयत्न करूनही जर तुम्ही पैसे गोळा करू शकत नसाल तर माता लक्ष्मीच्या आशीर्वाद मिळवण्यासाठी तुम्ही गुंजाचे बीज एका लाल कपड्यात बांधून तुमच्या तिजोरीत ठेवा. बुधवारी कोणालाही कर्ज देऊ नये. या दिवशी दिलेले कर्ज लवकर येत नाही. खर्च देण्याप्रमाणे घेण्यासाठी देखील दिवसाची काळजी घ्या आणि मंगळवारी कर्ज घेऊ नका. परंतु या दिवशी लोकांकडून घेतलेले पैसे परत केलेच पाहिजेत. दर अमावस्येच्या रात्री घराच्या ईशान्येला गाईच्या तुपाचा दिवा लावावा. तसेच कापसाच्या वातीऐवजी लाल सुती धागा वापरावा. तसेच तुपात थोडे कुंकू टाकावे. असे दिवा लावल्याने घरात घरात जनांची आवक वाढ धनाची आवक वाढते आणि माता लक्ष्मीची कृपा आशीर्वाद मिळतो. खूप प्रयत्न करूनही पैशाची चणचण संपत नसेल तर घरातील प्रमुख व्यक्तीने रोज पांढरा चंदनाचा टीका लावावा आणि घराच्या स्वयंपाक घरातच भोजन करावे. यामुळे पैशासाठी नवीन मार्ग तयार होतील. रोज महालक्ष्मीचा ओम श्री महालक्ष्मी नमा एकशे आठ वेळा हा मंत्र जपावा. सहा महिन्यात अनुभवती अनुभव येईल. दुकानात, ऑफिसमध्ये गायीच्या पुढे उभे राहून बासरी वाजवणाऱ्या मोहक कृष्णाची तसबीर लावावी. यामुळे उधारी लवकर वसूल होईल. पिंपळ वृक्षाला पाणी घालावे, त्यामुळे धनवृद्धी होण्यास मदत होते. त्या पाण्यामध्ये साखर, तूप, दूध घालावे, ते अधिक फलदायी ठरते. ज्या घरामध्ये भगवान शंकराचा शंकराची पूजा होते, देवता, साधू, गुरांचा सन्मान होतो, अशा घरामध्ये लक्ष्मी निरंतर राहते. जी स्त्री नियमितपणा नियमितपणे गोग्रास गाईस घास बाजूला काढून ठेवते आणि गाईची पूजा करते तिच्यावर लक्ष्मीची कृपा कायम राहते. आर्थिक वृद्धी होण्यासाठी, माता लक्ष्मी आपल्या घरात येण्यासाठी आपण दर शनिवारी धान्य दळून आणावे.
नवीन केरसुनी वा झाडू वापरण्यास काढताना तो शनिवारच्या शुभ मुहूर्तावरच वापरण्यास सुरुवात करावे. यामुळे लक्ष्मीचे आपल्या घरामध्ये आग आगमन होते. पैसा सर्वांनाच हवा आहे. काही लोकांना कमी श्रमात भरपूर धन प्राप्त होते, तर काही लोकांना रात्रंदिवस राबूनही अगदी अपुरा पैसा प्राप्त होतो. अशा वेळी वरील उपाय पालन केल्यास तुमच्या परिवारावर घरात लक्ष्मीची निरंतर कृपादृष्टी राहते. व्हिडिओ आवडला असेल.